अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मोरपंखाला अगदी पुराण काळांपासून वेदांमध्ये देखील खूप अतिशय महत्त्वाचे असे स्थान देण्यात आलेले आहे. देवांचा राजा इंद्र हा देखील मोरपिसांच्या आसनावरच बसतो. तसेच प्रत्यक्ष गणपती बाप्पाचे भाऊ असलेले कार्तिकेय त्यांचे वाहन देखील मोर आहे. ऋषीमुनींनी जे काही वेदांचे लिखाण केलेले आहे ते देखील वेळोवेळी मोरपंखाच्या पासून तयार केलेल्या लेखणीनेच केलेले आहे. आणि हो, प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण तर मोरपंखाचा वापर आपल्या डोक्यावरील मुकुटामध्ये धारण करण्याचा करतात. तर अशा प्रकारे प्राचीन काळापासून अगदी वेदांच्या काळापासून मोरपंखाला अतिशय असे पवित्र मानण्यात आलेले आहे. अशा रीतीने प्रत्यक्ष श्रीहरींनी आपल्या मुकुटावर डोक्यावर धारण केलेल्या मोरपंखाचे काय महत्त्व आहे, मोरपंखाचे वास्तुशास्त्रानुसार काय महत्त्व आहे, आपल्या घरात morpankh कुठे ठेवावे, का ठेवावे आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण त्याचा काय उपयोग करून घेऊ शकतो, आपल्याला त्या मोरपंखाच्या अस्तित्वामुळे काय काय फायदे होऊ शकतात याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया आपल्या रोजच्या जीवनामध्ये मोरपंखाचा वापर करून आपण कसा फायदा करून घेऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोरपंखाचं अस्तित्व ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी निसर्गतःच सकारात्मक ऊर्जा अधिक प्रमाणात असते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट पावत असते. मोरपिसाच्या याच गोष्टीचा फायदा घेऊन त्याचा उपयोग आपल्याला करून घेता येतात. सर्वप्रथम आपल्या वास्तूमध्ये एक तरी मोरपीस नक्कीच असायला हवे, जेणेकरून आपल्या वास्तूमध्ये येणारी किंवा पूर्वीपासूनच असलेली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट पावून नष्ट होऊन त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढावा. ज्या घरामध्ये, ज्या वास्तूमध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून किंवा काहीही कारणावरून घरातील सदस्यामध्ये एकमेकांमध्ये वाद होत असतील, विवाद होत असतील, तर अशा वास्तूमध्ये सात मोरपीस घेऊन एका फोटो फ्रेममध्ये फोटो फ्रेम बनवून ज्या ठिकाणी, ज्या खोलीमध्ये, रूममध्ये घरातील सर्व सदस्यांचा जास्तीत जास्त वावर असतो, म्हणजेच हॉलमध्ये तो मोरपिसांचा फोटो फ्रेम लावणे आवश्यक आहे. विशेषतः या सात मोरपिसांची फ्रेम किंवा सात मोरपीस हे तुम्ही वास्तूमधील पूर्व दिशेच्या भिंतीला लावले तर तुमच्या घरामध्ये, वास्तूमध्ये आर्थिक सुबत्ता तसेच व्यवसायामध्ये तुमची बरकत होण्यास आणि समाजामध्ये मान सन्मान मिळण्यासाठी बरीच मदत होते. तसेच आजारपण देखील कमी होण्यासाठी याचा उपयोग होतो. ज्या पती पत्नीमध्ये सारखे वाद होत असतात, भांडणं होत असतात त्या पती पत्नीमध्ये सामंजस्य वाढविण्यासाठी त्यांच्या खोलीमध्ये, त्यांच्या रूममध्ये झोपण्याच्या डोक्याच्या साईडला असलेल्या भिंतीला दोन मोरपीस लावल्याने चांगला उपयोग होतो. अगदी तुम्ही तुमच्या लग्नाचा जो काही अल्बम आहे त्या लग्नाच्या अल्बममध्ये एक मोरपीस तर नक्कीच ठेवावा. त्याने देखील तुमच्यामधील म्हणजेच पती पत्नीमधील जे काही प्रेम संबंध आहे ते वाढण्यासाठी मदत होते. तसेच नोकरीच्या ठिकाणी, ऑफिसमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेची वाढ होण्यासाठी तेथील फ्लॉवर पॉटमध्ये किंवा तुमच्या टेबलजवळ तुम्ही मोरपीस अवश्य ठेवावा. त्याने देखील तुमच्या वा नोकरीच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा जास्तीत जास्त तुम्हाला अनुभव होईल. मुलांना अभ्यासामध्ये काही अडचणी येतात, अभ्यासामध्ये त्यांचे मन लागत नाही, अभ्यास करावासा वाटत नाही किंवा त्यांना अभ्यास केलेला लक्षात राहत नाही. अशा वेळेस मुलांची जी अभ्यासाची खोली आहे किंवा त्यांचे अभ्यासाचे टेबल, अभ्यासाचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्ही मोरपीस अवश्य लावावा. याने देखील मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये खूप चांगला अनुभव, खूप चांगला परिणाम तुम्हाला पाहण्यास भेटेल. ज्या लोकांच्या घराचा मुख्य द्वार म्हणजे प्रवेशद्वार हा वास्तुशास्त्रानुसार अशुभ दिशेला आहे तर त्या लोकांनी प्रवेशद्वारावर तीन मोरपीस अवश्य लावावे. त्याने जे काही नकारात्मकता आहे किंवा वास्तूतील जे अशुभ दोष आहेत ते कमी होण्यास मदत होते. त्याप्रमाणेच घातपात किंवा अचानक ॲक्सिडेंट होणे, अपघात होणे या देखील या गोष्टींना टाळण्यासाठी देखील तुम्ही मोरपिसांचा वापर करू शकता. जसं की समजा तुमच्याकडे जर फोर व्हीलर आहे, कार आहे, तर त्यामध्ये समोरच्या भागात मोरपीस अवश्य ठेवावा. आणि जर तुमच्याकडे टू व्हीलर आहे, स्कूटी आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या टू व्हीलरच्या चावीच्या किचनला मोरपीस लावून घ्यावे. बघा, किचन तर तुम्ही गाडीच्या चावीला लावतच असता, त्यातल्या त्यात तुम्ही जर मोरपिसाचे किचन जर लावले तर त्याच्यामुळे तुम्हाला फायदाच होणार आहे. काय होणार आहे तर तुमच्या गाडी चालवण्यामध्ये अचानक अपघात वगैरे अशी दुर्घटना होण्यापासून तर संरक्षण होणारच आहे. तसेच तुम्ही ज्या कोणत्याही कार्याला जाणार असाल तर त्या कार्यामध्ये सकारात्मक ऊर्जा सोबत घेऊन गेल्यामुळे तुम्हाला त्या कार्यामध्ये यश मिळण्याचे चान्सेस अधिकाधिक वाढतील. तुमच्या आयुष्यामध्ये समजा खूप मोठी आर्थिक संकट आलं आहे किंवा खूप मोठं एखादं संकट आलेलं आहे, अडचण आलेली आहे, अशा वेळी तुम्ही तुमच्या वास्तूतील आग्नेय दिशेला एक मोरपीस नक्की ठेवावं. त्याने तुम्हाला त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आपल्यासोबत नेहमीच सकारात्मक ऊर्जा असावी असं वाटत असेल तर त्या व्यक्तीने अर्थातच शक्य असल्यास प्रत्येकाने आपल्याजवळ स्वतःजवळ नेहमीच एक छोटंसं मोरपीस हे मुलांनी वॉलेटमध्ये आणि जर मुली असतील तर त्यांनी पर्समध्ये बाळगावे. स्वामी भक्तांनो, हे झाले वास्तुशास्त्रानुसार मोरपंखाचे असलेले फायदे. आता जाणून घेऊया सूचना. सूचना नंबर एक, मोरपंख ज्यावेळेस तुम्ही दुकानातून खरेदी करण्यासाठी जाता तर त्यावेळेस मोरपंख तुटलेले किंवा दुमडलेले वगैरे तसे अजिबात नसावे. मोरपंख जर समजा आपल्याकडून चुकून खाली पडले तर ते लगेच उचलून वर ठेवावे. शक्यतो त्या मोरपंखाला खाली पडू देऊ नये, कारण प्रत्यक्ष श्रीहरींनी भगवान श्रीकृष्णांनी मोरपंखाला स्वतःच्या डोक्यावर स्थान दिलेले आहे. दुसरी आणि महत्त्वाची सूचना म्हणजे मोरपंख आणत असताना मोराला कसल्याही प्रकारची हानी करून ते आणू नयेत. बघा, निसर्गतःच मोर हे स्वतःच त्यांचे मोरपंख गाळत असतात, तर अशा नैसर्गिकरित्या त्यांनी मोरपंख गाळलेले मोरपंख आपल्याला आणायचे आहेत आणि त्यानंतर त्यांना नैसर्गिकरित्या नवीन मोरपंख येत असतात. तर आपल्याला मोरपंख आणताना मोरांना कसल्याही प्रकारची हानी न होऊ देता असलेले जे मोरपंख आहेत तेच मोरपंख आणायचे आहेत. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही मोरपंखाचा वापर करणार असाल तेव्हा भगवान श्रीकृष्णांना स्मरण करून त्यांना वंदन करूनच त्या मोरपंखाचा वापर करा. निश्चितच तुमच्यावर भगवान श्रीकृष्णांची कृपा राहील आणि तुम्हाला त्याचे सकारात्मक असे फायदे बघायला भेटतील. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर कृपया व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच अशाच अजून आध्यात्मिक प्रगतीसाठीच्या माहितीची तुम्हाला नोटिफिकेशन्स लवकरच भेटत राहतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.